आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आज दिनांक एक एप्रिलपासून ह्या नवीन नियमाची अंमलबजावणी जाणून घ्या. नवीन नियम दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून देशामध्ये काही नवीन नियमाची अंमलबजावणी होणार आहे. या संदर्भातील नवीन नियमावली पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. एक, कर प्रणाली. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस हे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून या वर्षामध्ये एक नवीन कर प्रणाली लागू होत आहे. यामध्ये बारा लाख रुपये पर्यंतचे उत्पन्न हे करमुक्त उत्पन्न असणार आहे. दोन, U P I I D. मागील बारा महिन्यापासून वापरात असणारे U P I I D बंद होणार आहेत. सदरचा निर्णय घोटाळे, फसवणूक रोखण्यासाठी यू पी आय नियमामध्ये हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. पॅन आधार लिंकिंग अनिवार्य. लाभांश प्राप्तीकरिता यापुढे आधार पॅन लिंक असणे आवश्यक असणार आहे. अन्यथा दिनांक ए एक एप्रिल नंतर आधार पॅन लिंक नसणाऱ्यांना लाभांश मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. चार, रेस्टॉरंट, हॉटेल्स सेवावर यापुढे अठरा टक्के जी एस टी रक्कम द्यावी लागणार आहे. यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. खात्यामध्ये किमान रकमेची आवश्यकता. बँकमध्ये खात्यात किमान रक्कम असणे आवश्यक असणार आहे. अन्यथा एक एप्रिल नंतर किमान रक्कम नसणाऱ्यांना ग्राहकांना दंड भरावा लागणार आहे. सिबिल स्कोअर वाढवण्याचा हा आहे सोपा मार्ग. लोन घेणाऱ्यांसाठी ही आहे महत्त्वाची गोष्ट. जाणून घ्या संपूर्ण माहिती. एम्प्लॉय सिबिल स्कोअर. तु तुम्ही तुमच्या गरजा रोखीने पूर्ण करू शकत नाही आणि त्या पूर्ण करण्यासाठी कर्ज घेऊ इच्छिता का? यासाठी तुमचा सिबिल स्कोअर सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो. अशा परिस्थितीत जर तुमचा सिबिल स्कोअर कमी असेल तर कर्ज घेणे तुमच्यासाठी खूप महाग असू शकते. तुमचा सिबिल स्कोअर घे सुधारण्यासाठी टिप्स. क्रेडिट कार्डचा वापर मर्यादेत. तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या मर्यादेत तुमचे क्रेडिट कार्ड वापरावे. यासाठी तुम्ही तुमचा सिबिल स्कोअर सुधारू शकता आणि क्रेडिट कार्ड वापराचे प्रमाण तीस टक्केपेक्षा कमी ठेवू ठेवून तुमचे अतिरिक्त खर्च कमी होऊ शकता. क्रेडिट कार्ड रूल्स हे सूत्र तुमचा सिबिल स्कोअर कधीही कमी होऊ देणार नाही आणि तुमच्या खिशावरही त्याचा कोणताही परि विपरीत परिणाम होणार नाही. तुम्ही तुमची क्रेडिट कार्ड मर्यादा वाढवण्याचा विचार देखील करू शकता. वेळेवर पेमेंट. तुमचा सिबिल स्कोअर सुधारण्यासाठी कर्ज किंवा क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सिबिल स्कोअर हे एखाद्या व्यक्तीची आर्थिक विश्वासार्हता तपासण्याचे एक साधन आहे. बँकिंग अपडेट अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला प्रेस करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.